सकाळची वेळ होती. सूर्याची लाल सोनेरी किरणे निसर्गाला जणू काही मोत्याच्या हारांनी सजवत होती. कारण कोल्हापूरच्या रंकाळा तलावात बघितल्यानंतर सूर्यकिरणांची प्रतिबिंब पाण्यात चमचम करीत होती. असं हे सुंदरसं दृश्य मनाला साद घालत होतं. त्यात जवळच एका झाडावर काही पाखरं बसलेली होती, परंतु आम्हाला बघून बरीचशी पाखरं आकाशात उंच दूरवर उडून गेली. एक वयोवृद्ध पक्षीण तिथंच उडणाऱ्या पाखरांकडं नुसतीच बघत राहिली. जणू काही ती पक्षीण त्या पिल्लांची आईच होती असं वाटत होतं. असा हा एक आभास मनाला भुरळ घालत होता. तशातच माझ्या एका मित्राच्या मोठ्या बहिणीची अंतःकरणाला पीळ घालणारी, स्वतःला दुःखाच्या लाटेसोबत समुद्रात वाहून नेणारी ही कथा माझ्या डोळ्यासमोर एकसारखी फिरू लागली. अगदी हीच पक्षीण म्हणजे माझ्या मित्राची बहीण. दूर उडालेली पाखरं म्हणजे तिची चिमुकली लहान बाळं आणि त्यांची होणारी ताटातूट म्हणजे उंच उडणाऱ्या पाखरांप्रमाणेच. ना परतीची वाट असावी तरी बिचारी आई आपल्या पिल्लांसाठी परतीची आस लावून कायमची बसलेली होती. तिची एक वेडी आशा, एक वेडी माया, जणू एक आंधळं प्रेम. आयुष्याच्या वाटेवर एकटंच रडत बसणारं असंच असावं या मातेसारखं. कारण माझ्या मित्रानं सांगितलेली सुधाताईची कर्मकहाणी अगदी अशीच होती. सुधाताईला कोल्हापूरमध्ये दिलं होतं. सुधाताई तशी स्वभावानं खूप प्रेमळ आणि मनमिळाऊ होती. सुधाताईचा नवरा बँकेत नोकरीला होता. सुधाताई एका शिक्षण संस्थेत शिक्षिका म्हणून कार्यरत होती. दोघांचाही संसार गुण्यागोविंदानं नांदत होता. या संसाराच्या वेलीला अद्वय्य आणि अक्षराच्या रूपानं फुलं उमलली होती. पण त्यांच्या या संसाराला कुणाची काळी नजर लागली असावी असंच घडत गेलं आणि होत्याचं नव्हतं झालं. याची कल्पना करवत नाही. का बरं असं सुधाताईच्या आयुष्यात घडलं असेल याचा विचार करत शेखरने सुधाताईच्या विस्कटलेल्या आयुष्याची सांगितलेली कर्मकहाणी मला जशीच्या तशी आठवू लागली. जणू शेखर सांगत होता आणि मी ऐकत होतो. माझी सुधाताई आयुष्यात प्रामाणिक राहिली. तिनं स्वतःच्या घराची आणि शाळेची जबाबदारी जीवाच्या पलीकडे जाऊन सांभाळली. पण माझ्या बहिणीला देवानं अशी शिक्षा का दिली याचं उत्तर सापडणं म्हणजे सूर्यानं पश्चिमेकडून उगावं असंच होतं. तसं बघितलं तर झाडांची सुंदर फुलं आपण मोह झाला की तोडतो, त्याचा सुगंध घेतला की ती फेकून देतो, कधी कधी ती फुलं पायाखालीही तुडवतो. अशीच गत तिची झाली. ती नेहमी स्वतःपेक्षा दुसऱ्याचा विचार करणारी होती. सकाळची वेळ होती. सुधा शाळेत जायला आवरत होती. सगळी घाईच घाई, मध्येच पोरांचा आरडाओरडा. आई, टिफिन झाला का ग? पोरांच्या आवाजाला प्रत्युत्तर देत सुधा म्हणाली, हो झाला बाळांनो. तेवढ्यात वसंतचा बाथरूममधून आवाज आला, सुधा टॉवेल आणतीस का ग? यावर भाजीला फोडणी देत देत सुधा म्हणाली, आणते हो, थांबा 2 मिनिटं.
तोच सासऱ्यांचा आवाज, पोरी जरा चष्मा शोधून देतेस का ग, मला पेपर वाचायचा आहे. वसंतला टॉवेल घेऊन जाता जाता सुधा म्हणाली, देते हो अण्णा. अण्णांचा चष्मा शोधता शोधता बाहेरून आवाज आला, सुनबाई चहा आणते का ग? बाई मी जरा कवळ्या उन्हात बसले हाय. हो आणते माई. असं बोलत सुधानं सगळी कामं आवरली आणि शाळेत आली. दिवसभर शाळेतली कामं प्रामाणिकपणे करायची आणि घरी यायची. रोजची ही दिनचर्या सुधाची असायची, पण कधी चेहऱ्यावर थकवा दिसत नसायचा. संध्याकाळी नित्यनेमाने पोरांना आवाज द्यायची, अद्वैय, अक्षरा, अभ्यासाला बसा बाळांनो. पोरांचा अभ्यास घेता घेता घरातली सगळी कामं उरकून घ्यायची. खरं बघता सुधानं पोरांना चांगले संस्काराचे धडे दिले होते, त्यामुळे पोरांनी परीक्षेत चांगले मार्क मिळून पहिला नंबर काढला होता. याचाच आनंद म्हणून आपल्या आईबापाला आणि बायको पोरांना कुठंतरी फिरायला घेऊन जावं म्हणून वसंतनं मध्य प्रदेशमध्ये असणाऱ्या उज्जैन आणि ओंकारेश्वरचा प्लॅन केला होता. मध्य प्रदेशला जाण्याचा तो दिवस उजाडला होता. पहाटपासून सर्वांची आवराआवर सुरू होती. तशातच पक्ष्यांची किलबिलाट ऐकू येत होती. अधूनमधून गिरणीचा भोंगा वाजत होता. थंड वाऱ्याची मंद झुळूक वाहत होती आणि गाड्यांचा भरधाव वेगाने येण्या जाण्याचा आवाज ऐकत ऐकत सकाळ उजाडली होती. अन वसंतही गाडी चालवत आपल्या फॅमिलीला घेऊन ओंकारेश्वर आणि महाकालेश्वरला निघाला होता. त्यात पोरांचा गाडीमध्ये होणारा गोंगाट, मोठ्या माणसांच्या देवधर्माच्या गप्पा, गाडीमध्ये ऐकू येणारा भक्तिगीतांचा आवाज जणू काही निसर्गाला साथ घालीत होता. हळूहळू गाडीचा वेग वाढत होता तर कधी संथ होत होता. अशा या प्रवासात अद्वैय आणि अक्षरा केव्हाच पेंगाळून आजी आजोबांच्या मांडीवर झोपी गेले होते. त्यात अधूनमधून माई अण्णाही डुकल्या मारीत होते. सुधाही डोकं दुखतं म्हणून केव्हाच झोपी गेली होती. मात्र वसंतला गाडी चालवण्याचा कधीच कंटाळा नसायचा. त्याला गाणे ऐकत ऐकत गाडी चालवायला नेहमीच आनंद वाटायचा. म्हणून आजही त्याने साताऱ्यात जेवण करून तो शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी उतरला. बाबांचे दर्शन घेतले आणि शिर्डीतच फॅमिलीसोबत चहा घेऊन थेट जेवणासाठी गाडी धुळ्यात थांबवली. असा हा एक दिवस आणि एक रात्रीचा प्रवास करत सारेजण ओंकारेश्वरला एका हॉटेलवर थांबले. सकाळची वेळ होती. ओंकारेश्वरच्या डोंगराआडून सूर्य हळूहळू वर येत होता. त्यात तो भव्य 8व्या शतकातील हिंदू धर्मामध्ये एक प्रभावशाली व्यक्तिमत्व असलेल्या तत्ववेत्याला समर्पित असा 108 फुटाचा एकात्मतेचा पुतळा आणि नर्मदा नदीचं संथ गतीनं वाहणारं पाणी आणि तेथील निसर्गरम्य वातावरण बघून अद्वैय आणि अक्षरा जाम खुश होऊन एकदम पुटपुटले, वाव मम्मी पप्पा, किती छान परिसर आहे, असं वाटतंय आपण कायमचं इथंच राहावं. यावर वसंत अक्षराकडे हसत हसत बघत बोलला, अक्षरा बाळा, आपण ना इथंच या डोंगरावर झोपडी बांधणार आहोत. अक्षरा वसंतला प्रत्युत्तर देत बोलली, अय्या किती मज्जा येईल ना.
तेवढ्यात सुद्धा वसंतवर रागावत बोलली, अहो नका त्या पोरांच्या नादाला लागू, लवकर ओंकारेश्वरचं दर्शन घेऊ आणि कुठंतरी नाश्त्याला थांबू, म्हणजे अण्णांना गोळ्या घ्यायला बरं होईल. सुधाच्या आवाजाला आवाज देत माई मध्येच पुटपुटल्या, वसंता, सुनबाई म्हणते ते बराबर आहे, लवकर लवकर आवरा रे बाबांनो, पुढं महाकालेश्वरला लवकर पोहोचायला पाहिजे. आम्ही सगळेजण गप्पा गोष्टी करत महाकालेश्वरला पोहोचलो. महाकालेश्वरचं दर्शन झालं आणि परतीच्या प्रवासाला लागलो. पण इंदोरला थांबावं, काहीतरी खरेदी करावं असं वाटत होतं. त्यात प्रत्येकाला वाटायचं आपण खूप थकलोय. पोरं तर अगदी पेंगाळून गेली होती. त्यामुळे आम्ही इंदोरमध्येच मुक्काम करायचा असं ठरवलं. असा विचार प्रत्येकाच्या मनात चालू असताना सहज अक्षराची नजर रोड लगतच्या एका हॉटेलकडे गेली. तेव्हा ती हॉटेलकडे बोर्ड दाखवत बोलली, पप्पा पप्पा ते बघा ते हॉटेल. वसंत अक्षराकडे बघत पुटपुटला, बरं ठीक आहे बाळा, आज आपण इथंच राहू, असं म्हणत गाडी हॉटेलकडे वळली. पण अनपेक्षित जे घडायला नको होतं तेच घडलं. वसंत गाडी पार्किंगला लावत बोलला, सुधा, ए सुधा ऐक ना, रूम बुक करायला थोडेसे पैसे देतेस का ग? यावर सुधा क्षणभर गप्प होती. तिच्या मनात विचारांची घालमेल चालू होती. तेवढ्यात वसंत गाडीचे डोअर लॉक करत पुटपुटला, सुधा मी काय बोलतोय, तुझं लक्ष कुठे आहे? यावर सुधा जराशी अडखळत बोलली, हा बोला ना, काय बोलता, मी ऐकलं नाही तुम्ही काय बोलले ते. यावर वसंत सुधाशी जरा ओरडून बोलला, बरोबर आहे, पैशाचा विषय म्हटलं का तुला ऐकूच येणार नाही. सुधा आवाज खोल गेल्यागत बोलली, अहो असं काही नाही, खरंच मी नाही ऐकलं. पैशाचं म्हणाल तर दुपारीच दादाचा कॉल आला होता. दादा माझ्या बाबांना दवाखान्यात घेऊन गेला होता, तेव्हा त्याला पैसे कमी पडत होते म्हणून मी त्याला ऑनलाईन पाठवले. आता फक्त माझ्याकडे 500 रुपये शिल्लक आहे. हे ऐकून माईचा तर रागाचा पारा चढला आणि मोठ्यानं ओरडून म्हणाली, अरे वसंता, हिला काय पैसे मागतो? हिच्याकडे आपल्यासाठी कधीच पैसा नसत्यात. फक्त माहेर म्हणलं की बरोबर हिच्याकडे पैसे येतात आणि एरवी आपल्यासाठी हिच्याकडे पैसेच नसतात. हलकट कुठली, कशी माया वसंताच्या नशिबात होती कोणास ठाऊक. माईंच्या अशा बोलण्यावर सुद्धा क्षणभर गप्प होती. तिचे डोळे पाणवले होते, तरी न राहून आवाज खोल गेल्यागत पुटपुटली, अहो ऐका ना, मी काय म्हणते, दुपारी माझ्या दाद्याचा खरंच फोन आला होता. तात्यांना अचानक दवाखान्यात नेलं तेव्हा दाद्याकडे पैसे नव्हते, तेव्हा मी त्याला होते नव्हते तेवढे पैसे ऑनलाईन पाठवून दिले. यावर वसंत रागारागात ओरडला, मग मी काय करू? अहो असं काही नाही, माझ्या बापाच्या दवाखान्याला पैसे दिले, यात कुठं बिघडलं? असं म्हणत सुद्धा हॉटेलच्या दिशेने नाईलाजाने चालू लागली, कारण माई आणि वसंताचं बोलणं सुधाच्या चांगलं जिव्हारी लागलं होतं.
या घरात खरंच आपल्याला समजून घेणारं कुणीच नाही का? माझा जन्मदाता आजारी आहे, मग मी माझ्या बापाच्या दवाखान्याला पैसे देणं खरंच चूक होती का? असे नानाविध विचारचक्रांनी सुधाचं मन उदास झालं होतं. हॉटेलमध्ये रूम बुक केल्यापासून तर घरी येईपर्यंत सारेजण सुधाला घालून पाडून बोलत होते. मात्र सुधा मूक गिळल्यासारखी काहीही कुणाला प्रत्युत्तर देत नव्हती, कारण तिला फक्त तिचं घर जपायचं होतं आणि घराला घरपण द्यायचं होतं. कारण सुधाला दिवसेंदिवस सासूरवास सुरू झाला होता. तिच्याशी घरात कोणीच नीट बोलत नव्हतं. पोरंही घरातल्या माणसांच्या वागण्यासारखे वागत होते. मम्मी, तू पूर्वीसारखी ग्रेट राहिली नाहीस असे टोमणे मारून चिडचिड करीत होते. हळूहळू घरातलं वातावरण बदलत चाललं होतं. शांतता विकोपाला जात होती. सुधा स्वतःशी मनाला खात होती, कारण लग्न झाल्यापासनं घरातील प्रत्येकजण माझ्या माहेरच्या माणसाशी सुडेच्या भावनेनं वागत होता. कारण माझ्या तात्याकडनं लग्नात मानपान जास्त न झाल्यामुळं सर्वांनी मनात राग धरला होता. यावर तात्यांनी भर लग्नात सर्वांची माफी मागितली होती. तेव्हा माझ्या तात्याला किती कमीपणा वाटला असेल याचा कुणी विचारच केला नाही. तरी मी सासरी आले तेव्हापासून प्रत्येकाला समजावत होते, पण काहीच उपयोग झाला नाही. यात माझा काय दोष होता? याच्या पलीकडेही माझं काही चुकत असेल का, असं ती मनोमन शोधत होती. मनात सारखंच विचारांचं चक्रीवादळ घोंगावत होतं. या विचारचक्राच्या वादळानं मन झाडासारखं कोलमडत होतं, तरी घरात कुणाला तिची दया येत नव्हती. तिची कुणाला आपुलकी वाटावी असं राहिलं नव्हतं. सगळी माणसं तिच्यापासून दुरावत चालल्यानं ती मनातून तुटत चालली होती. मन घरासाठी हळहळत होतं. आता आपलं काय होईल या खाईत ती होरपळत होती. एकदा सायंकाळची वेळ होती. सूर्य मावळतीच्या प्रवासाला जात होता. तेव्हा सुद्धा एकटीच गॅलरीतून एकटक मावळत्या सूर्याकडे बघत होती. का कुणास ठाऊक, अचानक सुधाच्या मनात एक विचार आला की एक दिवस आपलंही आयुष्य या सूर्यासारखं कायमचं मावळून जाईल. असा विचार मनात सुरू असताना अचानक शेखरचा कॉल आला. ताई, आपले तात्या, असं म्हणत रडायला लागला. सुधा शेखरला धीर देत बोलली, दाद्या रडू नको, काय झालं ते सांग. ताई, आपले तात्या आपल्याला सोडून गेले. हे ऐकून सुधाच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी झाली. मायेचं छत्र हरपल्यानं सुधाच्या अश्रूंचा पाझर डोळ्यातनं वाहत होता. एका हातानं अश्रू पुसत सुधा आवाज खोल गेल्यागत पुटपुटली, दाद्या मी लगेच निघते, असं म्हणत कॉल कट केला. घरात कुणीच बोलत नाही. त्यात सुधाच्या माहेरचे म्हटलं की घरातील प्रत्येक माणूस सुधाच्या माहेरच्या माणसांशी जणू शत्रूच्या भावनेने वागत होता. त्यामुळे सुधा घरात न सांगता तात्यांच्या अंत्ययात्रेला निघून गेली. तीच एक चूक सुधाचं आयुष्य उद्ध्वस्त करून गेली. कारण सुधा जेव्हा तात्यांचा विधी करून घरी आली तेव्हा समद्यांनी अक्षरशः घर डोक्यावर घेतलं.
संध्याकाळची वेळ होती. साधारण 7-7:30 वाजले असतील. बाहेर काळाकुट्ट अंधार पडला होता. अधूनमधून विजा कडकडत होत्या. नुकतीच थंडगार वाऱ्याची झुळूक अंगावर काटा आणणारी होती. त्यात रिमझिम पावसानं सुरुवात केल्यानं पाखरं आपापल्या घरट्यात परतत होती आणि सुधाच्या घरातला भांडणांचा आवाज पावसा पावसातून धरणी मायेला कोपत होता. कारण घरात सुधाला सर्वजण मारहाण करत होते. सुधा गुराढोरासारखी ओरडत होती, तरी तिची कुणालाच दया येत नव्हती. अखेर होत्याचं नव्हतं झालं. वसंतानं सुधाच्या हाताला धरून तिला घराबाहेर फरफटत आणलं होतं. पोरांची आईविषयीची माया केव्हाच तापलेल्या तव्यावरील पाण्याच्या थेंबासारखी नष्ट झाली होती. त्यांना आपल्या आईविषयी जराही काहीच वाटत नव्हतं. त्यांचं मन अगदी निर्दयी झालं होतं. आईची माया काय असते हे सगळं सोडून ही इवलुशी पाखरं केव्हाच आपल्या आईपासून मायेनं दूर उडून गेली होती. तरी सुधाचा आई म्हणून जीव आगीसारखा जळत होता. त्यामुळे सुधा रात्रभर गेटच्या आडोशाला उभी राहून रिमझिम पावसानं भिजून आणि थंडीनं कुडकुडून गेली होती. तरी कोणीच तिला रात्रभर बघायला आलं नाही. हे सारं बघून सुधाला आपल्यातलं आपलंपण हरवल्यासारखं वाटलं. मन दुःखानं विरून गेलं. आता सगळं संपलं. घराच्या चारही भिंती खचल्यासारख्या वाटल्यामुळं जगावं की मरावं हा प्रश्न मनाला चक्रीवादळासारखा हेलावून जात होता. हळूहळू पहाट उजडत होती. पाखरं हळूच बाहेर पडून चिवचिव करत भुरकन उडून जात होती. यावेळी सुधाच्या मनात एक विचार आला, आपल्यालाही याच पाखरांसारखं आपलं घरटं सोडून जावं लागणार. कदाचित आपल्यासाठी ही परतीची वाट नसेल. आता आपलं कसं होईल? तरी स्वतःच्या मनाला सावरत तिनं वेगळं राहण्याचं ठरवलं. सुधानं आपलं पुढचं आयुष्य समाजसेवेत घालवण्याचं ठरवलं. त्यामुळं तिने शाळेजवळ एक भाडोत्री छोटीशी रूम घेतली आणि तिथेच आपल्या आईसोबत राहू लागली. आपल्याला मुलांचा हक्क मिळावा म्हणून कोर्टात गेली, पण कोर्टाची तारीख पे तारीख सुरूच होती. तरी पण आपल्यावर कुठलाच परिणाम होऊ न देता शाळेतल्या प्रत्येक मुलाला आपलं मूल म्हणून हसून गाऊन आनंदानं शिकवत होती. त्यामुळं ती विद्यार्थीप्रिय शिक्षिका बनली होती. एकदा शाळेची सहल सापुताऱ्याला गेली होती. त्यावेळचा तो प्रसंग. सकाळची वेळ होती. थंडीचे दिवस होते. आजूबाजूला सर्वत्र धुकं दिसत होतं. सहलीतील प्रत्येकजण धुक्यांनी पांघरून घातलेल्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत होता. हळूहळू सापुताऱ्याच्या हिल स्टेशनवर जाताना निसर्ग जणू काय मुलांना नवीन शिकवण देत होता. म्हणजेच आयुष्याच्या शिखरावर जाताना सूर्यकिरणांसारखी धुक्यातून वाट काढत जीवनाची वाट जगली पाहिजे असं प्रत्येकाला वाटत होतं. त्यामुळे प्रत्येकजण हिल स्टेशन परिसरातील सुंदर निसर्गरम्य वातावरणात फोटो काढीत होते. काही जण मस्ती करीत होते. त्यानंतर सहल टेबल पॉईंटकडे रवाना झाली तेव्हा थोडं थोडं ऊन वाढत होतं. प्रत्येकाला नुसत्या घामाच्या धारांनी पाजर फुटला होता, तरी देखील सापुतारा टेबल पॉईंटवर प्रत्येकाला फोटो काढावासा वाटत होता. त्यामुळे प्रत्येकजण स्वतःच्याच नादात होता. तेवढ्यात सुधा मॅडम धपकन चक्कर येऊन धरणीस्थ पडल्या आणि अचानक त्यांच्या नाकातनं रक्तस्राव वाहू लागला.
यावर सुधा मॅडमला तातडीनं दवाखान्यात दाखल करण्यात आलं. मात्र त्यानंतर दिवसेंदिवस सुधाला चक्कर येणं, नाकातनं रक्त येणं, ताप येणं, अशक्तपणा येणं ही लक्षणं वारंवार जाणवत होती. यावर सुधानं मोठ्या दवाखान्यात जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा डॉक्टरांनी सुधाच्या सर्व टेस्ट केल्या आणि स्पष्ट बोलले, मॅडम, तुम्हाला सध्या आरामाची खूप गरज आहे. डॉक्टरांचे उद्गार ऐकताच सुधा एकदम बोलली, हो खरं आहे, मी एक शिक्षिका आहे. मला माझ्या लक्षणांवरून वाटतंय की मला रक्ताचा कॅन्सर झालाय. डॉक्टर सुधाकडे बघत उत्तरले, म्हणूनच जास्त काळजी घ्या. सुधा डॉक्टरांना प्रत्युत्तर देत म्हणाली, मला जेवढं शक्य आहे तेवढी मी काळजी घेईल. असं म्हणत सुधा सरळ घरी आली. आईसाठी आनंदानं स्वयंपाक केला. आईला कुठेच कळू न देता गप्पा मारत आईसोबत जेवण केलं. आई झोपेपर्यंत आईशी गप्पा मारल्या, पण दिवसभराच्या कामानं आई थकली होती म्हणून ती पटकन झोपी गेली. रात्रीचे 11 वाजले होते. बाहेर काळाकुट्ट अंधार पडला होता. वारा सुसाट सुटला होता. अधूनमधून ढगातून विजा कडाडत होत्या. पावसाचं वातावरण तयार झालं होतं. तसंच सुधाच्या मनात एका बाजूला विचारांचं वादळ घोंगावत होतं, तर दुसऱ्या बाजूला अश्रूंचा पूर ओसंडून वाहत होता. ओठांवर राहून राहून तेच तेच शब्द येत होते. सगळं संपलं आता. माझ्या लेकरांना मन भरून बघितलं पाहिजे. त्यामुळं उद्यापासून आजारपणाची दीर्घ रजा टाकायची असा विचार मनात चालू असताना अचानक फोनची रिंग वाजली. यावर सुधा कॉल उचलत पुटपुटली, बोल माधवी, आज खूप दिवसांनी माझी आठवण झाली. माधवी सुधाला प्रत्युत्तर देत बोलली, असं काही नाही ग, दररोजचीच धावपळ. काय करणार, वेळच मिळत नाही, काय करू? बरं हे सारं सोड, तुझं काय चाललंय? सुधा एकदम उत्तरली. माधवी हॉलची खिडकी उघडत बोलली, एकदम मजेत. आणि तू ग, तू कशी आहेस? यावर सुधा सुस्कारा टाकत पुटपुटली, मी पण ठीक आहे. काय ग माधवी, आज अचानक माझी आठवण कशी काय झाली? माधवी सुधाच्या प्रश्नाला प्रत्युत्तर देत बोलली, अगं काल दुपारी तुझी सासूबाई माझ्याकडे बसायला आली होती, तेव्हा ती बोलत होती, परवा आम्ही गोवा फिरून आलो आणि एवढ्या 2-3 दिवसात आम्ही अमेरिकेला जाणार आहे, कारण माझ्या वसंतला अमेरिकेत चांगली नवीन नोकरी मिळाली आहे. तेव्हा आम्ही समदेजण अमेरिकेला विमानानं कायमचं निघून जाणार आहे. माधवीचे असे उद्गार ऐकताच सुधाच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी झाली. मन सरकन कापत गेलं. डोळे एकदम भरून आले. तेव्हा सुधानं अलगद डोळे झाकले. डोळ्यांसमोर फक्त अंधार दिसत होता. पिल्लांना शोधण्यासाठी साऱ्या वाटा बंद झाल्या होत्या, कारण माझी इवलूशी पाखरं आता माझ्यापासून उंच दूर उडून जाणार होती. हे ऐकून सुधाला जोराचा धक्का बसला होता. मन फुलाच्या पाकळ्याप्रमाणे तुटून पायाखाली तुडत होतं.
डोळ्यातनं अश्रूंचा बांध तुडुंब पाण्यासारखा भरून वाहत होता. तुटलेलं मन अश्रूंच्या पाण्यासोबत भिजून भिजून पूर्ण विरून गेलं होतं. आता काहीच बाकी राहिलं नाही. आयुष्याचं पान फाटून आता मन मृत्यूशी झुंजत होतं. जीव जात नाही म्हणून मन मरत होतं. तरी एकदा माझ्या पिल्लांना, माझ्या या पाखरांना दूर उडण्या अगोदर डोळे भरून बघावं आणि मग कायमचीच डोळे मिटावं असं सुधाला वाटत होतं. म्हणून तिनं माधवीशी बोलणं थांबवत मोबाईल ठेवून दिला आणि तशीच झोपी गेली. पहाट उजाडूनही बाहेर काळाकुट्ट अंधार पडला होता. ढगांनी पुन्हा आकाशात गर्दी केली होती. सुधा गाढ झोपेत होती. हळूच तिला कोणीतरी हाक मारली. मॅडम, मला ओळखलं का? मी तुमचा लाडका विद्यार्थी आकाश. आज खरंच मी नावाप्रमाणे आकाशा एवढा झालो आहे, केवळ तुमच्यामुळेच. कारण माझी आई वारल्यानंतर तुम्हीच मला आईचं प्रेम दिलं. माझ्या शिक्षणासाठी तुम्ही सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवल्या. त्यामुळेच मी आज मुंबईत स्टेट बँकेत मॅनेजर आहे. आणि हो, माझं लग्न जमले. माझी आईची कर्तव्य तुम्हालाच पार पाडायची आहे. त्यामुळे मी तुम्हाला घ्यायला कोल्हापूरला येत आहे. असं म्हणताच आकाशच्या गाडीचा अपघात झाला. होत्याचं नव्हतं झालं. त्यामुळं सुधा एकदम झोपेतून घाबरून उठली. अगदी घामानं घामाघूम झाली आणि मनातल्या मनात क्षणभर पुटपुटली, काय विचित्र स्वप्न पडलं हे. खरंच माझ्या आकाशला काही झालं तर नसेल ना? काहीही करून माझ्या पाखरांना भेटलंच पाहिजे. साडीच्या पदरानं घाम पुसत ती एकदम उठली आणि अचानक तिला रक्ताची उलटी झाली. सुधा कोलमडून खाली पडता क्षणी, आई, आता माझं काहीच खरं नाही, असं म्हणताच तिचा जीव पटकन निघून गेला. तेवढ्यात सुधाच्या आईला जाग आली. ती धडपडत सुधाजवळ गेली तेव्हा रक्ताची उलटी बघून आईचं काळीज एकदम फाटल्यागत झालं आणि मोठ्यानं हंबरडा फोडला. ए मया लेकरा, काय झालं रे तुला? उठ पोरी उठ, म्या आहे तुला, काय बी होऊ देणार नाही तुला, असं म्हणत ती तिला उठवत होती. पण सुधा आता उठणार नव्हती. ती आईपासून केव्हाच दूर निघून गेली होती. तिचं शरीर नुसतं थंड पडलं होतं. आईलाही कळून चुकलं होतं, आपलं पाखरू आपल्यापासून दूर उडून गेलं, ते पुन्हा कधीच येऊ शकणार नव्हतं. म्हणून आई सुधाच्या अंगावर धाय मोकलून रडत होती.